माझे बाळू मामा नेमकी भक्त झाले कुणाचे? आता जरा लक्ष देऊ नाही का. एके दिवशी बाळू मामा दिवस उन्हाळ्याच्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये हा जगाचा मालक बकऱ्यांची राखण करू लागला. बकऱ्यांची राखण करत असताना माझ्या मामाला तहान लागली. पाण्याचा शोध मामा करू लागली. कुठेतरी पाणी प्यायला मिळेल या आशेनं मामा रानावनात भटकू लागले. पाणी प्यायचं पण पाणी मात्र कुठे मिळेना. मामांना एक जुनी विहीर दिसली. विहीर अत्यंत खोले. मामानं त्या विहिरीमध्ये डोकवलं. विहिरीमध्ये डोकवताच मामांच्या लक्षात आलं पाणी अति खोल, पण पाणी तर प्यायचं. मामा ते असणारे अवघड विहिरीमध्ये ज्यावेळी उतरले, मामा स्वतः पाणी प्यायले. आणि ज्यावेळी मामा विहिरीच्या बाहेर निघाले त्यावेळी भगव्या रंगाची वस्त्र परिधान केलेले दोन महापुरुष मामांच्या समोर आले. अरे ए लेका, लई तहान लागली बघ, पाणी देशील का प्यायला? पाणी देशील का? बाबा देवाचा स्वभाव आहे, घेसी तेव्हा देसी ऐसा अससी उदार. देवाचा स्वभाव आहे पहिल्यांदा काहीतरी घेणार आणि मगच भक्ताला देणार. पण आपलं तसं नाही. आपली भक्ती झाली स्वार्थी. देवाच्या दारामध्ये वीस रुपयाचा नारळ घेऊन जायचं, आता पंचवीसला झालाय ना. देवाच्या दारात वीस रुपयाचा पंचवीस रुपयाचा नारळ घेऊन जायचं आणि देवाला मागणी मात्र वीस लाखाची करून यायचं. देईल का देव? माता माऊली हो, देव देईल का? मनी नाही भाव आणि मनी देवा मला देव सण भेटायचा, देव बाजाराचा भाजीपाला. माझा भगवान परमात्मा फार चतुर आहे. ऐकू द्या. चतुरा तो शिरोमणी गुण लावण्याची खाणी, चतुरा तो शिरोमणी गुण लावण्याची खाणी, मुकुट सकळा मणी धन्य तुझी विठोबा. ए चतुरा
चतुरा तो शिरोमणी गुणलावण्याची खाणी, चतुरा तो शिरोमणी गुणलावण्याची खाणी, मुकुट सकळामणी
चतुरा तो शिरोमणी गुण लावण्याची खाणी.
चतुरा तो शिरोमणी
टाळ टाळ. चतुरा तो शिरोमणी गुण लावण्याची खाणी.
चतुरा तो शिरोमणी
गुण लावण्याची खाणी. चतुरा तो शिरोमणी गुण लावण्याची खाणी.
चतुरा तो शिरोमणी
गुण लावण्याची खाणी. चतुरा तो शिरोमणी गुण लावण्याची खाणी. चतुरा तो शिरोमणी गुण लावण्याची खाणी. मुकुट सकळा मणी धन्य तुझी विठोबा. चतुरा तो शिरोमणी गुण लावण्याची खाणी मुकुट सकळामणी धन्य तुझे विठोबा. अहो देव सर्वसामान्य माणसाची परीक्षा घेतो याच्यात नवल नाही. माझ्या बाळूमामांची परीक्षा घेण्याकरता आता कोणीतरी आलेलं आहे. भगव्या रंगाची वस्त्र परिधान केलेले दोन महापुरुष माझ्या मामाला सांगू लागले, अरे लेका तहान लागली बघ, पाणी देशील का प्यायला? मामानं परत एकदा विहिरीमध्ये डोकवलं. मामांच्या लक्षात आलं विहीर अति खोल आहे, पाणी त्या विहिरीच्या बुडाला आहे. विहिरीमध्ये उतरणंही सोपं नाही बाबा, विहिरीत चढणंही सोपं नाही. पण मामांची एक प्रकारची ती परीक्षाच होती. हातामध्ये पात्र घेतलं, मामा त्या अवघड विहिरीमध्ये उतरले. मामा अवघड विहिरीमध्ये उतरून मामानं हातामध्ये असणाऱ्या पात्रात पाणी आणलं. मामांनी त्या महापुरुषाच्या हातामध्ये पाणी दिलं. एका महापुरुषानं पाणी प्राशन केलं, पिऊन घेतलं, पण दुसऱ्यालाही तहान लागलेली होती. अरे लेका, मला बी पाणी प्यायचंय बघ, पाणी आणून देशील काय? होय, मी देतो की पाणी. एवढं बोलून मामा परत एकदा विहिरीमध्ये उतरले आणि परत पाण्याचं पात्र घेऊन मामा त्या महापुरुषाच्या समोर गेले आणि माझ्या मामानं हातामध्ये असणारं पात्र महापुरुषाच्या हातामध्ये दिलं आणि दुसऱ्याही महापुरुषानं हातामध्ये असणारं पाणी प्राशन केलं, पिऊन घेतलं. आणि ते दोन महापुरुष दुसरे तिसरे कुणी नसून जे पट्टण कडोलीला विठ्ठल बिरदेवाचं मूळ ठिकाण आहे, कुणी जर कधी गेलात तर त्या भागामध्ये पट्टण कडोली नावाचं गाव आहे. पट्टण कडोलीमध्ये विठ्ठल बिरदेवाचं मंदिर आहे. ते दोन पुरुष दुसरे तिसरे कुणी नसून मामा ज्यांची भक्ती करत होते ते विठ्ठल बिरदेव होते. आणि त्यावेळी त्यांनी हे ज्यावेळी रूप घेतलं होतं महापुरुषाचं, अंगावरती भगवे वस्त्र परिधान केलेले, मामांची परीक्षा बघण्याकरता आले होते, मामांची परीक्षा घेण्याकरता आले होते. पण मामा मात्र त्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झाले, मामा पास झाले. आणि त्यावेळी त्या विठ्ठल बिरदेवानं सांगितलं, अरे ए बाळू, आजपासून तू जे काही बोलशील, तुझ्या वाणीतून जो काही शब्द निघेल बाळू, तो शब्द आजपासून खरा होईल, तो शब्द आजपासून खरा होईल. खऱ्या अर्थानं मामा त्यावेळी या देहावरती उदास झाले. मामानं देहाचा विचार केला नाही. अवघड विहिरीमध्ये मामा उतरले आणि त्यावेळी मामानं त्या देवदूतांना पाणी पाजलं. अवघड विहिरीचे पाणी पाजता आशीर्वाद देती प्रसन्न होता. मामांच्या आरतीमध्ये कडव आलेला आहे. अवघड विहिरीचे पाणी पाजता आणि आशीर्वाद देती प्रसन्न होता. खऱ्या अर्थानं देवदूत म्हणजे दुसरे तिसरे कुणी नसून पट्टण कडोलीचे विठ्ठल बिरदेव होते. आणि विठ्ठल बिरदेवानं देवदूताचं रूप घेतलं आणि माझ्या बाळू मामांची परीक्षा घेतली आणि मामांच्या हातून पाणी प्राशन केलं. त्यावेळी त्याच देवदूतांनी म्हणजे विठ्ठल बिरदेवानं माझ्या मामाला आशीर्वाद दिला, आजपासून तू जे काही बोलशील, तुझ्या वाणीतून जे काही निघेल ते खरं होईल.